काल दिनांक 19 जुलै 2024 रोजी भोसे इथं भोसे पश्चिम भाग सोसायटीच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा माननीय श्री माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम यांच्या अध्यक्षतेखाली विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे नेते माजी राज्यमंत्री घोरपडे सरकार, मिरज तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, विष्णू अण्णा फळ व भाजीपाला मार्केट कमिटीचे चेअरमन संग्रामदादा पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन महावीर कागवाडे, जिल्हा परिषद माजी सदस्य विशाल चौगुले, वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रदीप भाऊ पाटील, भोसे गावचे सरपंच पारिशनाथ चौगुले व सर्व ग्रामपंचायत सदस्य, भोसे पूर्व भाग सोसायटीचे चेअरमन व सर्व संचालक, भोसे पश्चिम भाग सोसायटीचे चेअरमन व सर्व संचालक, जिल्ह्यातील सर्व दादाप्रेमी, काँग्रेसप्रेमी व महाविकास आघाडी सर्व घटक पक्षांचे नेते उपस्थित होते. भोसे गावातील सर्व ग्रामस्थांच्या अर्थात भोसे ग्रामपंचायतचे सरपंच व सर्व सदस्य, भोसे पूर्व व पश्चिम भाग सोसायटीचे चेअरमन व सर्व संचालक यांच्या वतीनं नूतन खासदार विशालदादा पाटील यांचा भव्यदिव्य असा सत्कार करण्यात आला. यावेळी इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम मिरज तालुक्याचे युवा नेते माननीय विज्ञानदादा यांच्या हस्ते फीत कापून इमारतीचं लोकार्पण करण्यात आले. फीत कापण्याचा मान विशालदादा पाटील यांनी विज्ञानदादा माने यांना दिला. सोबत सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे होते.